Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत देवघरात या तीन वस्तू असतील तर तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. चला तर बघूयात. आपल्या आसपास आपण असं बघतो की लोकांकडे इतका पैसा असतो की ते बघितलं तर काही नेम पाळत नाही, म्हणजे पूजा करत नाही किंवा ग्रंथ वाचन करत नाहीत, कधी एक अगरबत्ती सुद्धा लावत नाही व देवघरामध्ये स्वच्छता नसते. आपला असा प्रश्न पडतो की अशा लोकांकडे इतका पैसा येतो कसं? तर आपण इतके उपाय करून सुद्धा काही होत नाही. याच्या मागचे कारण कधी बघितले का? आपण कोणतेही उपाय केलं तर त्यामागे आपले कर्म व कष्ट दोन्ही आपले साथ द्यायला पाहिजे. म्हणजे कर्माने कष्ट आपले चांगले असायला पाहिजे. परिश्रमाचे जोड लागत नाही, नाही तर कोणतेही उपाय सफल होत नाही. तुमच्या देवघरामध्ये हे तीन वस्तू ठेवलं तर तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. तुमच्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहील व पैसा कमी पडणार नाही. नाहीतर त्या तीन वस्तू कोणत्या आहेत ते आपले देवघरामध्ये ठेवायचे आहेत व त्याची नित्य नियमाने पूजा करावी लागते. बघूया उपाय कोणता कोणता आहे. पहिला उपाय म्हणजे आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ठेवावी. धर्मशास्त्रानुसार खूप महत्त्वाचे आहे. तसेच माता लक्ष्मीची मूर्ती कधीही उभे नसूनी माता लक्ष्मीची मूर्ती कधीही बसलेली असावी व ती मूर्ती देवघरामध्ये असावी व नित्य नियमाने पूजा करावी व शुक्रवारी देवी लक्ष्मीची आराधना करावी व मंत्र म्हणावे, देवीचे आपल्या मंत्र म्हणावे लक्ष्मी मातेचे व तसंच खीरचा प्रसाद दाखवावे व आरती करावे. असे केल्यामुळे घरातून दारिद्र्यता नष्ट होते व माता लक्ष्मी स्थिर राहते. तसेच तुमचे दुसरे उपाय म्हणजे आपण दर बुधवारी गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन यथाशक्ती दान करावे. म्हणजे गरीब लोक बसलेले असतात मंदिरासमोर, यथाशक्ती तुम्ही दान करावे. तुम्ही जे पण पैसा ठेवतात ते गणपती बाप्पांच्या चरणी ठेवावं. त्यातले 1 रुपया घरी आणावं, देवघरामध्ये आणून देव घरामध्ये ठेवावं. त्यावरती हळद, त्यावरती एक काय करायचं, पूजेची सुपारी ठेवावं. त्यानंतर नित्यनियमाने पूजा करावी. असे केल्यामुळे आपल्या पैशामध्ये वाढ होते असे म्हटले जाते. शिवाय धन संपत्ती वाढते. आपले काही व्यवसाय असले तरी किंवा नोकरी जरी असली तरी आपले प्रगतीचे दोर उघडतात असे म्हटले जाते. साधा आणि सोपा उपाय मात्र. तसेच तिसरा उपाय म्हणजे साधा आणि सोपा उपाय मात्र दर बुधवारी गणपती गणपती मंदिरात जायला विसरू नका. आता बघूया तिसरा उपाय. म्हणजे तुम्हाला दररोज कोणत्याही मंदिरात जाऊन यावे व देवाजवळचे एक फूल घरी घेऊन यावे व आपल्या मंदिरात ठेवावे. असे तुम्ही दररोज करावे व त्या त्या फुलाचे नित्यनेमाने पूजा करावी. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. असे म्हटले जाते की माता लक्ष्मीला फूल खूप खूप प्रिय आहे व आवडते. तसेच माता लक्ष्मीला दर शुक्रवारी प्रसादात तुम्हाला खीर नाही जमलं तर थोडेसे मध प्रसादात ठेवावे. तर माता लक्ष्मीला मधाचा प्रसाद सुद्धा खूप प्रिय आहे. अशा प्रकारे घरात सुख समाधान येते व माता लक्ष्मी स्थिर राहते. बघा, अशा प्रकारे हे उपाय करून त्यासोबत आपले कष्ट सुद्धा असले पाहिजे. Shree swami samarth.